या केंद्राच्या केंद्रप्रमुख रिटायर होत आहेत. या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं त्यांचा गुणगौरव आणि सत्कार समारंभ, निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिक्षण विस्तार अधिकारी Shingade madam, Gurav madam, More madam, तसेच केंद्रप्रमुख लोटेकर सर, बागुलसाहेब परदेशी सर, जांभळे सर मुख्याध्यापक, तसेच कुलकर्णी सर, त्यांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे शिक्षक असलेले की ज्यांनी मला शालेय शिक्षणामध्ये मार्गदर्शन केलं, शिकवलं, ते कोरेगाव तालुक्याचे माजी गट शिक्षणाधिकारी आणि माझे गुरु शिक्षक आदरणीय जंगम साहेब, आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो. आणि उज्ज्वला कुलकर्णी मॅडम यांना मी प्रथमतः सेवानिवृत्तीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर शिक्षक पदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास, पदवीधर शिक्षक, त्यानंतर मोठे डायरेक्ट केंद्रप्रमुखच असाल का मुख्याध्यापक नसालच तुम्ही, कारण पदवीधर झाल्यानंतर केंद्रप्रमुखाचं प्रमोशन त्यांना साधारण मला वाटतंय 2013ला मिळालं तुम्हाला. 11 वर्ष त्यांनी केंद्रप्रमुख पदावर काम केलेलं आहे. फार मोठा कालावधी त्यांनी या पदावर व्यतीत केलेला आहे. त्यांची आणि माझी पहिली ओळख किंवा पहिलं सहभागातून काम म्हणजे मी कोरेगावला असताना 2017ला मी तिथे गेलो. ते साधारण 8-9 महिनेच सोबत होत्या, कारण मे 2018ला त्यांची बदली पुन्हा क्षेत्रमाऊली केंद्राला त्यांनी विनंती करून घेतली. मी त्यांना म्हणलो होतं त्यावेळेस की तुम्ही बदली करून जाऊ नका, आठवत असेल तर पहा. आणि त्यांना सांगितलं होतं की जाऊ नका, कोरेगाव तालुका चांगला कामाला आहे, याचा अर्थ सातारा वाईट आहे असं होत नाही. काय असतंय, ज्या ठिकाणी आपण जास्त दिवस सेवा केलेली आहे त्या ठिकाणची माणसं माहिती असतात. त्यांनी कोरेगाव तालुक्यामध्ये 7 वर्षे केंद्रप्रमुख किंवा 4-5 वर्षे केंद्रप्रमुख पद काम केल्यामुळे तिथलं घडी चांगली बसलेली होती, म्हणून त्यांना सांगितलं होतं जाऊ नका म्हणून. पण पुन्हा 2-3 महिन्यांनी पुन्हा भेटल्यानंतर म्हणले, साहेब तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, कारण इथं आल्यानंतर मोठी केंद्र आली. ठीक आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे समस्या खूप भरपूर असतात त्यावेळेस तुमचा मेंदू हा त्या समस्येवर मात करण्यासाठी चांगल्या प्रकारे कार्यरत राहतो आणि सर्वाधिक क्षमतेनं कार्यरत राहतो आणि म्हणून माणूस त्यावेळेस कामात राहतो. त्यामुळे त्यांनी तेही आव्हान पेललं. गेले 6 वर्ष ते या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत.
आल्या आल्या 2 किंवा 3 केंद्र असतील आणि तो भार वाढत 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 आता 6 केंद्रांचा भार त्यांच्याकडे आहे. खरं तर या कर्तव्याला किंवा या जबाबदारीला जर तुम्ही ओझं म्हणलं तर ते जड वाटायला लागतं आणि मग ओझं जर जड झालं तर माणूस चालताना फरफटत चालतो. पण या जबाबदारीला ओझं न मानता कर्तव्य आहे आणि हे केलं पाहिजे असं जर मानलं तर ते ओझं हलकं होतं आणि माणूस व्यवस्थितरित्या आपलं मार्गक्रमण करत राहतो आणि आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचतो. म्हणून कुठलीही जबाबदारी आली, 2 पदाची असू द्या, 4 पदाची असू द्या, आता विस्ताराधिकारी 3-3 बीट आहेत त्यांच्याकडं, काळे मॅडमकडे 3 बीट आहेत, 2 पुन्हा अतिरिक्त कार्यभार आहेत, गुरु मॅडमकडे तसंच आहे, मोरे मॅडमकडे सुद्धा 3 बीट आहेत, आहेत प्रत्येकाकडे आहेत. पण ते ओझं मानलं तर पुन्हा तुमची फरफट होणार आहे. त्यामुळे कर्तव्य म्हणून आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. शेवटी सेवानिवृत्ती हे एक मृगजळ आहे. का म्हणतो मी असं मृगजळ आहे? कारण आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला निवांत पाहिजे, निवांतपणे आपल्याला वेळ घालवता आला पाहिजे. पण सर्वात मोठी शिक्षा काय असते? एखाद्या माणसाला कोणतंही काम न देता दिवसभर जर निवांत बसवलं तर त्या माणसाला ती मोठी शिक्षा असते. असं कधी बसून बघा, 1 जूनला त्यांना काही काम नसणार आहे. आता त्यांचं आवडीचा विषय आहे, काय त्यांची कविता करतायत किंवा गीत लेखन असेल, पर्यटन असेल, ते करतील. पण हे मृगजळ आहे, म्हणजे माणसाला निवांतपणा पाहिजे असं आपण म्हणतो, पण ज्यावेळेस खरंच आपण निवांत होतो त्यावेळेस आपल्याला तीही स्थिती जास्त दिवस आवडत नाही. नंतरही माणसाला कुठलं तरी काम हवं असतं. आणि म्हणून सेवानिवृत्तीनंतर सुद्धा आपण एखादी कामाची जबाबदारी घ्याल, एखादी नवनिर्मिती कराल, एखादं चांगलं कविता संग्रह किंवा एखादं चांगलं पुस्तक येईल आपलं, पर्यटनावरचं येईल, काही सांगता येत नाही. आपण ते करा आणि ते केल्यानंतर खरंच तुम्हाला समाधान मिळेल. आणि असं एक तरी काम आपण आयुष्यभर करत राहावं. माणसाचं एक तरी ध्येय असं असलं पाहिजे की जे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी पूर्ण करेन, यासाठी माणूस झगडत राहील, काम करत राहील आणि तो माणूस काम करत राहतो तो कायम दीर्घायुष्य होतो. आणि म्हणून तुम्ही दीर्घायुष्य होणार आहात. खरं तर आपल्या साथीला कुलकर्णी साहेब आहेत. कुलकर्णी साहेबांची मदत मला वाटतं मॅडमला भरपूर झालेली आहे. प्रवास करण्यासाठी असेल, काही सल्ला देण्यासाठी असेल, कधी कधी समस्येतून मार्ग काढण्यासाठी साहेबांचा उपयोग झाला असेल. निश्चित साहेबांचाही माझा सारखा संपर्क होता. म्हणजे मी कोरेगावला असल्यापासून साहेबांचे फोन असायचे की साहेब तुम्ही साताराला या. मला वाटतं की कुलकर्णी साहेब सातारा तालुक्यातल्या कुठल्याही शिक्षकांनी फोन केले नसतील, पण आपला मात्र फोन महिन्याला एकदा तरी येत होता की आपण साताराला या. मध्यंतरी साताराला नाही येता पुन्हा उपशिक्षणाधिकारी म्हणून माध्यमिकला, त्यानंतरही त्यांचा अट्टहास आग्रह होता की या. मला या तालुक्यामध्ये येता आलं, काम करता आलं, पण कुलकर्णी सरांचा जो स्नेह आहे त्यांनी जोडलेला आहे तो त्या स्नेहाला कधीच अंतर राहणार नाही असं वाटतंय. आणि म्हणून आपण सर्व मित्रमंडळी, सर्व सहकारी, सर्व शिक्षक, अधिकारी, सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. हा खरं तर या कुलकर्णी परिवारांचं आतापर्यंत केलेल्या कामाचं, कष्टाचं फळ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांची दोन्ही मुलं म्हणजे आस्वाद आणि त्यांची कन्या हे दोन्ही चांगले उच्च शिक्षित आहेत, चांगलं जीवन जगतायत. आणि शेवटी माणसाला काय लागतं, एक की आपली तब्येत चांगली असणं आणि दुसरं आपली अपत्य चांगल्या प्रकारे जीवन जगत असणं. हे दोनच महत्त्वाच्या गोष्टी असतात आयुष्याच्या उतरत्या किंवा सांज छायेला. ह्या दोन गोष्टी जर समाधानकारक असतील तर त्या माणसाचं आयुष्य समाधानकारक झालं, यशस्वी झालं असं आपण म्हणतो. आणि निश्चित मॅडम तुम्ही म्हणा किंवा सरांनी म्हणा, जे काही चांगलं कार्य आतापर्यंत केलेलं आहे त्याचंच हे द्योतक आहे की तुम्ही समाधानी वृत्तीनं राहिलात, काम केलं. 6 केंद्राचा कार्यभार असूनही आपण कधी कुरकुर किरकिर केलेली नाही. कुठलंही काम, प्रत्येक माहिती, आता काळे मॅडमनी सांगितलं या ठिकाणी की सगळी माहिती त्यांची अप टू डेट असायची. आता ते स्वतः तरी सगळ्या 6 केंद्राचं काम करतायत का, पण ते करून घेण्याचे मॅनेजमेंट जे स्किल आहे ते त्यांनी डेव्हलप केलंय. त्या प्रत्येक केंद्रामध्ये त्यांनी 2, 3, 4 शिक्षक असे स्वतःशी जोडलेले आहेत की त्यांनी सांगितल्यानंतर ते नाही म्हणत नाही, ते करतायत, ॲक्सेप्ट करतायत. मग हे जे बिहेवियरल क्वालिटीज आहेत मॅडमच्या, ते खरंच चांगले आहेत, वाखाणणे आहेत, आपल्याला घेण्यासारखे आहेत. कधीच न रागावता काम करून घेता येणं ही सर्वात मोठी कसोटी असते आणि ही कसोटी प्रत्येकाला साधतेच असं नाही, पण ज्याला ती कसोटी साधलेली आहे त्याचा खेळ चांगलाच होतो आणि त्याचं नोकरी किंवा त्याचं काम चांगलं होत आहे असं मला वाटतंय. निश्चित मॅडम तुम्हाला येणारं पूर्ण आयुष्य हे आरोग्यदायी जावो, आपल्याकडून नवनिर्मिती घडो, आपलं कुटुंब सदोदित उत्साहित राहो, हर्षोल्लासित राहो, एवढीच प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि तुम्ही असंच आम्हाला सतत हसतमुखानं जिथं भेटाल तिथं बोलाल आणि आपण आपला हा स्नेह शिक्षण विभागाशी कायम ठेवाल अशीच अपेक्षा आहे. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय खंदारे साहेब. आपल्या.